अनंत चतुर्दशी कथा पौराणिक ग्रंथानुसार प्राचीन काळी सुमंत नावाचे ऋषी होते त्यांच्या पत्नीचे नाव दीक्षा होते काही काळानंतर दीक्षाने एका सुंदर मुलीला जन्म दिला तिचे नाव सुशिला होते परंतु काही काळानंतर सुशिलावरून तिच्या आईची सावली नाहीशी झाली आता ऋषींना मुलीच्या संगोपनाची चिंता वाटू लागली म्हणून त्यांनी पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतला त्यांची दुसरी पत्नी आणि सुशिलाच्या सावत्र आईचे नाव कर्कशा होते तिच्या नावाप्रमाणे ती स्वभावाने कठोर होती इकडे सुशिला मोठी होऊ लागली आणि तो दिवसाला जेव्हा ऋषी सुमंतला तिच्या लग्नाची जी काळजी वाटू लागली खूप प्रयत्नानंतर सुशिलाचा कौंडिन्य ऋषी सोबत विवाह संपन्न झाला पण इथेही सुशिलाला गरिबीचा सामना करावा लागला त्यांना जंगलात भटकावे लागले एके दिवशी तिने पाहिले की काही लोक अनंत देवाची पूजा करत आहेत आणि हातावर अनंत रक्षासूत्र ही बांधत आहेत भगवान अनंताच्या व्रताचे महत्व जाणून सुशिलाने त्यांच्या उपासनेची पद्धत विचारली आणि तिचे पालन करून तिने अनंत रक्षा सूत्र ही मनगटावर बांधले काही वेळातच तिचे दिवस उलटे जाऊ लागले ऋषी यांना अभिमान वाटू लागला कि हे सर्व आपण आपल्या कष्टाने निर्माण केले आहे पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला सुशिलाने अनंताचे आभार मानले त्यांची पूजा केली आणि अनंत रक्षासूत्र बांधून घरी परतली कौंडिन्यांनी हातात अनंत धागा बांधलेला पाहून विचारले सुशिलाने आनंदाने विचार, सुशिला विचार सांगितले की हे रक्षासूत्र अनंत देवाची पूजा करून बांधले आहे त्यानंतरच आपले इतके चांगले दिवस आले आहेत यावर कौंडिन्याला अपमान वाटू लागला की सुशीला आपल्या मेहनतीचे श्रेय तिच्या पूजेला देत आहे त्यांनी तो धागा काढला यामुळे भगवान अनंत क्रोधित झाले आणि काही वेळातच कौंडिन्य सिंहासनावरून जमिनीवर पडले मग एका विद्वान ऋषींनी त्यांना त्यांच्या कृतीची जाणीव करून दिली आणि कौंडिन्यांना त्यांच्या कृत्याबद्दल पश्चाताप करण्यास सांगितले त्यांनी सलग चौदा वर्षे अनंत चतुर्दशीचे व्रत केले त्यानंतर भगवान श्रीहरी प्रसन्न झाले आणि कौंडिन्य आणि सुशिला पुन्हा सुखाने राहू लागले